पण एकेकाला पॉलिटिकल अँगलनी प्रेरित होऊन चार चार जण बोलायचं. जरा गिरीशजी मला बोलू द्या प्लीज, मी तुमच्याशी नाही बोलत आहे.
हा, आणि मंत्री महोदय, मंत्री महोदय काल पण वेलमध्ये येऊन बोलले, आता पण बसून बोलताय, किंवा त्यांना बोलू द्या.
मी सांगून टाकतोय, मंत्र्याचा हस्तक्षेप मला थांबवायला सांगा. हे नेहमी नेहमी मध्ये तोंड घालायची गरज नाही यांनी. नाही नाही, आता कसं बोलणार? मला बोलताना त्यांना सांगितलं का तुम्ही मध्ये मध्ये तोंड घालायचं नाही मंत्र्यांनी? सांगतो, ज्याचं असेल त्यांनी घालायचं आहे. हा, माझं चालू आहे, माझं बोलणार नाही तर मग मला थांबवा, मी बाहेर जाऊन बसतो, मंत्र्यालाच बोलू द्या. नेहमी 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 मध्ये तोंड घालतात.
289 वर बोलतायत.
सीआयडीनी क्लोजर रिपोर्ट त्यांच्या तुम्हीच कारकीर्द दिलेले आहेत
नाही नाही, मला बोलू द्या, नाही तर त्यांना बोलायला सांगा, मी बाहेर जाऊन बसतो.
आणि नेहमीच आहे.
नेहमीचा यांचा मध्ये कोणत्याही विषयात बोलतात ते.
पूर्ण होऊ द्या ना. अहो पण आमचा पूर्ण होऊ द्या.
अरे तर करा ना, तुमचे मुख्यमंत्र्यांना जाऊन करा ना, आता बसा ना. तुम्ही रोज मांडीला मांडी लावून बसता, जा ना त्यांच्याकडे, इथं काय बोलता
करावं लागते तुम्हाला मागणी. अरे मागणी करायची गरज काय?
मग?
सरकार तुमचं आहे ना.
अरे सरकार तुमचं आणि कोणाकडे मागणी करता तुम्ही?
किती चौकशी करणार? या अगोदर चौकशी केली, सीआयडीचा क्लोजर रिपोर्ट तरी टेबल करा ना.
काय गोष्ट करता?
अहो कालपर्यंत आमच्यावर होते, तेही होते, तुमच्यावर आहे ना, घ्या ना माहिती पूर्ण.
सभापती महोदय, वारंवार हे मंत्री माझं स्पेसिफिक सांगणं आहे, प्रत्येक याच्यात इंटरफेअर करतात. त्यांच्याकडे हे खातं आहे का? त्यांना सरकारने जबाबदारी दिली का? उगाच सामुदायिक जबाबदारी जबाबदारी म्हणायचं नाही. प्रत्येक याच्यात आम्ही आत्ता राज्यपालांना जाऊन आलो, स्पेसिफिक आम्ही काही मंत्र्यांच्या विषयी बोललो. हा, कारण अशा पद्धतीनं मंत्र्यांनी नेहमी नेहमी मध्ये बोलणं चुकीचं आहे. हे बाता हे मध्ये मध्ये काय बोलणं आहे? हे असं मध्ये मध्ये काय? अरे तर मी करेल ना यार, मध्ये कशाला बोलता तुम्ही? जरा समजून सांगता का नाही? मी नाही डिस्टर्ब होईल. अरे मी कसं डिस्टर्ब होईल?
तुमच्या दोघांच्या मध्ये संसदीय कामकाज मंत्री बसले, त्याच्यामुळे मी बोलत नाही.
नाही, मला संसदीय कामकाज मंत्र्याचा मी आदर करतो, त्याच्याविषयी मला काय म्हणणं नाहीये, पण यांनी माझ्या बोलायची गरज नाही ना. मला आता तुमची भूमिका आम्ही ऐकली ना, आम्ही बोललो का मध्ये? आमची भूमिका आहे का? तुम्ही बायकायची काही तयारीच नाही तुमची, सगळंच तुमचं खरं आहे, सगळं तुमचंच खरं आहे, आमचं सगळं खोटं आहे. आम्ही त्यांनी चार चार जण बोलले, आम्ही मध्ये एक तरी डिस्टर्ब केलं का? पूर्ण शांततेत आम्ही ऐकलं. मग आता आमचं ऐका. मग नसल नियमात बसल आम्हाला बोलायचं ना तर आम्ही बोलतो, बोलतच नाही आम्ही. तुमची परमिशन घेऊन नाही बोलणार मी, सांगून टाकतो. तुम्ही मला सांगायची गरज नाही आहे. हा, मग माझ्या तोंडून काही शब्द निघून जाईल, सांगतो यांनी मध्ये बोलायचं नाही, यांची परमिशन घेऊन महिना बोलणार, सांगून टाका त्यांना.
आपण आवश्यकता नाही, माझ्याकडे बघून बोला आपण.
मग काय करणार आहे तुम्ही? काय करणार आहे? काय करणार काय तुम्ही? काय करणार आहे?
नाही, काय लपवायचं काय प्रश्न आहे? औरंगजेबाची कबर आहे आणि जर यांना उखडायची असेल तर यांनी उखडून टाकावं, काय प्रॉब्लेम आहे? काल मुख्यमंत्री काय बोलले तेही बघावं. केंद्र सरकार या औरंगजेबाच्या कबरीचं संरक्षण करतं. केंद्र सरकारचे जवळपास 6.5 लाख रुपये औरंगजेबाच्या कबरीच्या संरक्षणासाठी आलेले आहेत. सिंधुदुर्गच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या देखभालीसाठी 250 रुपये येतात आणि औरंगजेबाच्या कबरीसाठी 6-6.5 लाख रुपये येतात. सरकार कोणाचं आहे? मग तर या सगळ्या गोष्टी जे केंद्रात सरकार तुमचं, राज्यात तुमचं सरकार आहे, तर जे करायचं ते करा ना. बाकी तर करतातच आहे, तुम्ही तर हे करा, तुम्हाला कोणी थांबवलं, पण वातावरण का खराब करताय हा आमचा मुद्दा आहे.
मुद्दा असा आहे की अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे, मात्र चर्चा केवळ ही औरंगजेबाच्या कबरी, इतर प्रश्न याच्यामध्ये दिसत नाहीत.
मला असं वाटतं तुमच्या प्रश्नात हे सगळं उत्तर दडलेलं आहे. इतर चर्चा होऊ नये, राज्याच्या आर्थिक स्थितीवर चर्चा होऊ नये, बेरोजगारीवर चर्चा होऊ नये, महिलांवर होणाऱ्या अत्याचारावर चर्चा होऊ नये, मंत्री असतील, सत्ताधारी पक्षाचे मंत्री असतील, आमदार असतील, यांच्या ज्या पद्धतीनं वागणूक आहे, एक मंत्री महिलांना व्हॉट्सअपवर फोटो काय पाठवतो, एक मंत्री जागा काय बळकवतो, एक मंत्र्यावर कोर्टाचा स्ट्रिक्चर्स काय पास होतात, आणि ह्या सगळ्या गोष्टीपासून दूर लोकांना नेण्यासाठी मला असं वाटतं असे मुद्दे काढले जातात.
सर, प्रकाश आंबेडकर म्हणतात लोकसभा विधानसभेला ज्या पद्धतीने अयोध्या किंवा राम मंदिराचा मुद्दा भाजप RSSने केला होता, आता पुढच्या निवडणुकीचा अजेंडा औरंगजेब कबरीच्या निमित्ताने बनवला जातो.
बरोबर आहे, काय चूक बोलले बाळासाहेब आंबेडकर, एकदम बरोबर बोललेले आहे. यांना निवडणुकांची, बाकी जनतेची चिंता यांना बिलकुल नाही. सगळ्या राज्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं वातावरण खराब करण्याचं काम भारतीय जनता पार्टी करते, दंगली घडवण्याचं काम भारतीय जनता पार्टी, हिंदूंचं नुकसान झालं, मुस्लिमांचं नुकसान झालं, याला पूर्णपणे जबाबदार भारतीय जनता पार्टी आणि त्यांचं सरकार आहे.
सर, यात आज सामनाचा एक मुद्दा आहे. सामनात आज आपण जर पाहिलं तर संपादकीयमध्ये म्हटलंय की औरंग्या तोच आणि हाच भाजपचा नवा शिवाजी. कसं बघता?
औरंग्या तोच.
हा, आणि भाजपचा नवा शिवाजी.
नाही, बरोबर आहे. एकीकडं प्रशांत कोरटकर छत्रपती शिवाजी महाराजाचा अपमान करतात, त्याला तो कोणाचा कार्यकर्ता आहे? एकीकडं राहुल सोलापूरकर छत्रपती शिवरायांच्या पराक्रमाविषयी बोलतो, त्याला संरक्षण कोण देतं? अबू आझमी औरंगजेबाचं त्याने गुणगान केलं, त्याला जेलमध्ये टाकू म्हटलं होते मुख्यमंत्री, त्याला जेलमध्ये टाकलं का? याचाच अर्थ तुम्हाला फक्त राजकारण करायचं आहे या नावावर. आणि म्हणून हे सामनातून लिहिलेलं आहे, योग्य लिहिलेलं आहे सामनातून. एकीकडं नरेंद्र मोदी हे आधीच्या जन्मात शिवाजी होते, या हा खासदार कोण हरामखोर?
हा खरा हरामखोर बोलेल मी त्याला. हा छत्रपती शिवाजी महाराजाचं नाव घेऊन नरेंद्र मोदी उद्या म्हणाला, नरेंद्र मोदी छत्रपती शिवाजी महाराज म्हणाला. आणि हे भारतीय जनता पार्टी सेट करण्याचा प्रयत्न करते की येणाऱ्या काळात हिंदुत्व कोणी, भगवा कोणी, तर नरेंद्र मोदी असं म्हणायला मागे पुढे पडणार नाही. म्हणून ही हरामखोराची अवलाद आहे ही. मला असं वाटतं यांना हिंदुत्वाचा, छत्रपती शिवरायाचा विचार ठेवायचा नाही आहे. यांना असं दाखवायचं की हा भारत, हा हिंदुस्थान फक्त आम्हीच बनवलेला आहे, छत्रपती शिवरायांचा इथं कुठं रोल नाही. आणि म्हणून एक औरंगजेबाचं आपोआप निशाण मिटवलं, आपोआप शिवाजी महाराजांना वेळ लागणार नाही अशी त्यांची मनोवृत्ती असावी. आणि म्हणून जो आग्रह लिहिला तो पूर्ण वाचा की औरंगजेबाच्या नावावर राजकारण. मग तुमच्यात दम आहे तर जाऊन पाडा ती कबर, उखडा ना. घोषणा का करता? सरकार तुमचं आहे, घेऊन जा पोलिसांना सोबत, फावडे घेऊन जा, कुदळी घेऊन जा, टिकाव घेऊन जा, घेऊन जा ना. आहे का जायची हिंमत तिकडे?